नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात ST Study Guide हा एज्युकेशनचा चॅनल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते अ ते आहापर्यंतचे शब्द. आपण मागच्या व्हिडिओमध्ये अ ते आहापर्यंतचे सेपरेट व्हिडिओ पाहिलेले आहेत, तर ते तुम्ही पाहिले नसतील तर त्या व्हिडिओची संपूर्ण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला असेच एज्युकेशन विषयीचे भरपूर व्हिडिओ पाहता येतील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ऑल अ ते आहापर्यंतचे शब्द सगळे एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शब्दांचं वाचन कसं करावयाचं ते पाहूया. चला तर मग अ चे शब्द: अन्न, अड, अशा, अजय, अजब, अभीर, अचल, आचल, अक्षय, अक्षरा, अक्षदा, अमर, अननस, अजगर, अजमेर. आचे शब्द: आई, आजी, आज, आठ, आग, आदर, आरसा, आपण, आवड, आसन, आजोबा, आकरा, आकडा, अवतार, अवशेष. ईचे शब्द: इजा, इरा, इकडे, इतर, इशारा, इसम, इवली, इतर, इथून, इलाका, ईशानी, ईशांत, इमाई, इमारत, इतिहास. ईचे शब्द: आई, ताई, बाई, जाई, भाई, कढई, चटई, समई, रजई, मलई, वसई, इवलीशी, इमाईन, हिरोईन, इलायची. ऊचे शब्द. उडी, उठणे, उडणे, उधर, उथर, उदास, उशीर, उंदीर, उदर, उशार, उपकार, उपदेश, उपवास, उजळणे, उघडणे. ऊचे शब्द. ऊस, उद, ऊत, उर्फ, ऊन, उब, ऊर्जा, नऊ, उर, उकळ, उफळ, उदान, उदबत्ती, ऊन पाणी, सौर ऊर्जा. एचे शब्द. एक, एडा, एडका, एकक, एकदा, एकूण, एवढा, एकाकी, एनेक, एकर, एकरूप, एकादशी, एकमुख, एकमत, एकनाथ. ऐचे शब्द.
ऐट, ऐत, ऐल, ऐक, ऐक्य, ऐकणे, ऐपत, ऐवज, ऐरण, ऐवजी, ऐटबाज, ऐरावत, ऐकवणे, एकवीर, ऐकलुता. ऋ चे शब्द. ऋषी, ऋतू, ऋणी, रुव, ऋतुजा, ऋतिक, ऋतुजा, ऋषभ, ऋषिकेश, ऋतुचक्र, ऋषीवर, ऋषिमुनी, ऋणिकार, ऋषिपंच, ऋतुरंग. अ चे शब्द. Of, up, on, अक, all, awesome, orange, offer, office, otter, operate, omelette, onion, on off, Amazon. ओ चे शब्द. ओवा, ओठ, ओढ, ओवी, ओघ, ओळख, ओढणी, ओलावा, ओसीम, ओझन, ओटीपोट, ओझरता, ओझेवाला, ओभनत, ओवाळणे. औ चे शब्द.
औत, औद, औट, और, औध, औषध, औरत, अवतार, औलाद, औक्षण, औपचार, औषधिक, औद्योगिक, औष्णिक, अवतारक. अमचे शब्द. अंग, अंत, अंश, अंध, अंक, अंतर, अंजन, अंजली, अंजीर, अंबट, अंगारक, अंगरक्ष, अंधकार, अंजलिना, अंडकोश. अहाचे शब्द. नमः, पुनः, स्वतः, दुःख, तपः, फलतः, विरामः, वानरः, क्रमशः, विरामः, प्रातःकाल, विशेषतः, निसहाय्य, निसंदेह, दुःशासन. असेच एज्युकेशन विषयीचे भरपूर व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला एक छोटीशी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.